मी खड्ड्यांची दिवाळी, जिंतूर येळदरी मार्गावरील मृत्यूच्या गर्ता आणि प्रशासनाची उदासीनता उघड. परभणी जिंतूर परभणी जिल्ह्यातील जिंतूर येळदरी मार्गाची अवस्था आज महाराष्ट्रातील प्रशासकीय अनास्थेचे प्रतीक बनली आहे. रस्त्यावर खड्डे नव्हे तर मृत्यूच्या गर्ता तयार झाल्या असून या मार्गावरील प्रत्येक प्रवास म्हणजे अपघाताला दिलेले खुले आमंत्रण ठरत आहे. या रस्त्यावर खड्ड्यांची मालिका इतकी भीषण आहे की दररोज शेकडो वाहनचालक आणि शाळकरी मुलांना जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करावा लागत आहे. अनेक तक्रारी, निवेदने देऊनही प्रशासनाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले. दिव्यांनी केला प्रशासकीय निष्क्रियतेवर प्रहार. प्रशासनाच्या या निर्ढावलेल्या वृत्तीचा निषेध करण्यासाठी संतप्त नागरिकांनी एक अभिनव आणि कठोर मार्ग निवडला. त्यांनी या मार्गावरील प्रत्येक खड्ड्यात प्रतिकात्मक दिवा लावून खड्ड्यांची दिवाळी साजरी केली. हा दीपोत्सव साजरा करण्यामागील मूळ हेतू हाच होता की केवळ कागदावरच्या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या प्रशासनाला या दिव्यांच्या प्रकाशात आपले निष्कार्यत्व दिसावे. सत्ता केंद्रावर थेट टीका, लाजीरवाणा पराभव. यावेळी नागरिकांनी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावर थेट हल्ला चढवला. त्यांनी अत्यंत बोचऱ्या शब्दांत आपला संताप व्यक्त केला. राज्याच्या क्रीडा आणि पालकमंत्री स्था आहे, ज्याला आपण बालकिल्ला म्हणतो, त्याच ठिकाणी जर विकासाचा हा काळा अंधार असेल तर संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाची कल्पना न केलेली बरी. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी फक्त विकास कामांच्या घोषणा आणि उद्घाटनाचे सोहळे आयोजित करण्यात व्यस्त आहेत, पण जनतेच्या मूलभूत गरजांकडे पाहण्यासाठी कोणालाही वेळ नाही. या आंदोलनामुळे आता प्रशासनाला खडबडून जाग येते की नेहमीप्रमाणे या दिव्यांच्या प्रकाशाकडेही दुर्लक्ष केले जाते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उपशीर्षक विश्लेषणात्मक विकासाचा दीपोत्सव फक्त कागदोपत्री, रस्त्यांवर मात्र प्रशासनाचा काळा अंधार आणि नागरिकांचे जीवाशी खेळ.